नमस्कार मंडळी, आज आपण gavthi tomato म्हणजेच छोटे टोमॅटो, याला बरीच नावे आहे, तर त्याची पातळ रस्सा भाजी म्हणजेच लुंजी ती कशी बनवायची, तसेच याची झाडं आणि कशी असतात व याला आलेली फळंसुद्धा मी आपल्याला दाखवत आहे. कारण मी माझ्या खिडकीमध्ये कुंडीमध्ये ही टोमॅटोची झाडं लावलेली आहे आणि त्याला आलेले टोमॅटोसुद्धा आपल्याला दाखवत आहे. तर अशा प्रकारची जी झाडं आहे, फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, तर ते आपण आपल्या कुंडीमध्ये लावू शकतो आणि अशा प्रकारे त्याची फळं उगवू शकतो, त्याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. तर ही गावरान टोमॅटो आहे, तर बघा खूप छान पिकलेली आहे, तर ती मी आता भाजीसाठी तोडून घेणार आहे. चवीला भन्नाट अशी ही फळं आहे म्हणजेच टोमॅटो आहे, तर ते तुम्ही मॉलमधून, डीमार्टमधून किंवा मोठ्या मोठ्या मार्केटमधून विकत आणू शकता. एक वेळ आम्ही कल्याणवरनं विकत आणलेली, तर तीस रुपयाला दोनशे ग्रॅम एका पॅकेटमध्ये जशी चेरी विकायला असतात तसेच प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ही टोमॅटो आम्ही विकत आणलेली. तर आता भाजीसाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे ते मी तुम्हाला खाली लिहून देणारच आहे. जास्त साहित्याची गरज नाही. कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, गूळ, हळद, हिंग, जिरं, मोहरी, मसाला आणि लाल मिरची पावडर इत्यादी साहित्यामध्ये आपण ही आज लुंजी तयार करणार आहोत. पाववाटी सुकं खोबरंसुद्धा मी घेतलेलं आहे. हिवाळ्या सीझनमध्ये गोल टोमॅटो येतात किंवा काही असे खाच्या खाच्याचे असतात, तर ते गावठी म्हणून आपल्याला बाजारामध्ये विकायला मिळतात, तर त्याचीही अशा प्रकारची लुंजी तुम्ही बनवू शकता. परंतु याची भाजी एकदम चविष्ट होते, भन्नाट चव या टोमॅटोच्या भाजीला असते. तर बघा टोमॅटो मस्त धुवून घेतलेले आहे, गॅस पेटवून पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये हे टोमॅटो आपण एक ते दोन मिनिट असेच भाजणार आहोत. रेसिपीसोबत आपण याचे फायदे, यात काय गुणधर्म आहे तेही जाणून घेणार आहोत. तसेच या भाजीमागची कथा, एक आठवण तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण जवळपास पंधरा ते वीस वर्षाच्या आधी आम्ही मुंबईवरनं गावी गेलेलो माहेरी, तर माझ्या वडिलांनी ही भाजी बनवलेली, तर त्याची आठवण मला आजही जेव्हा जेव्हा मी ही भाजी बनवते तेव्हा तेव्हा मला हमखास ती आठवण येते. तर आता आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि परत एक ते दोन मिनिट आपण भाजून घेणार आहोत, म्हणजेच ते नरम होईपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहे. नंतर झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण नरम होतील, शिजतील तोपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, म्हणजे सॉससारखं बारीक करायचं नाही, थोडंसं जाळच ठेवायचं आहे. जसं आपण ठेचा बनवतो त्याप्रमाणे हे टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे. तर जेव्हा आम्ही गावी गेलेलो तेव्हा माझ्या वडिलांनी खास आमच्यासाठी ही भाजी बनवलेली. बऱ्याच ज्या भाज्या आहेत त्या माझे वडील त्यांच्या हाताने स्वतः बनवायचे, त्यांच्या हाताला खूप छान चव होती आणि कुठल्याही रेसिपीबद्दल ती माहिती सांगायची, ते कशी बनवायची, त्याला साहित्य किती घ्यायचं. त्याच्यामुळेच कदाचित मी आज आपल्यासमोर ह्या रेसिपी घेऊन येत आहे. अशा पद्धतीने हे टोमॅटो बारीक करायचे आहे. बाबांना जाऊन तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु त्यांच्या आठवणी ज्या आहेत त्या नित्य स्मरणात राहतील.
तर भाजीच्या फोडणीसाठी मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरी टाकली, हिरवी मिरची टाकली, तर त्याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर एखादी दोन मिरचीसुद्धा टाकायची. कांदा टाकलेला आहे. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा. कांदा, मिरची, कढीपत्ता तेलामध्ये मस्त लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण आल्याची जाडसर पेस्ट करायची, जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लसूण आलं ठेचून घ्यायचं आहे. तेव्हा ही भाजी खाल्ली, त्याची चव अजूनही जिभेवरती रेंगाळत आहे, त्याची आठवण येते. आणि ही भाजी आम्ही पुरीसोबत खाल्लेली. अशा काही आपल्या आईवडिलांच्या आठवणी असतात की त्या जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत त्या आपल्या हृदयातून मिटत नाही, म्हणजेच आपण त्यांना विसरू शकत नाही. तर आता आपण बघा, हिंग, हळद, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा मसाला मस्त कमी गॅसवरती भाजून घेत आहोत. जेवढा मसाला छान भाजला जाईल तेवढी भाजीला चव अप्रतिम येईल. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त तेलामध्ये मसाला फ्राय करायचा. छान भाजून झालेला आहे, वाससुद्धा खूप मस्त येते. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे आपण बारीक केलेल्या टोमॅटोचं सार म्हणजेच टोमॅटोची पेस्ट. भाजीला फोडणी देताना एक जिन्नस टाकायची राहिली, ती म्हणजे सुकं खोबरं. तर ते मी साईडला भाजून घेत आहे आणि नंतर याच्यामध्ये टाकत आहे. तर आपल्याला हे सुकं खोबरं फोडणीमध्येच टाकायचं आहे, याची दक्षता घ्यावी. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, गूळ टाकायचं आहे. गूळ आणि मीठ याचं प्रमाण व्यवस्थित झालं म्हणजे भाजी शंभर टक्के हमखास खूप टेस्टी होते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. थोडंसं टेस्ट करू शकता. हे बघा, मी साईडला सुकं खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे आणि ते आता या भाजीत टाकत आहे. तर आता याचे काय फायदे आहे, हे टोमॅटो खाल्ल्याने काय फायदे होतात, याच्यात काय गुणधर्म आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे या टोमॅटोच्या नियमित सेवनाने कर्करोगापासून आपले संरक्षण होते. टोमॅटोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाचवू शकतात, त्याच्यामुळे कर्करोगाचा धोका जो आहे तो कमी होतो. छोट्या टोमॅटोच्या नियमित सेवनाने त्वचा निरोगी राहते, म्हणजेच आपल्या त्वचेबद्दलच्या ज्याही काही समस्या असतील त्या दूर होतात. कारण यामध्ये आहे भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि लायकोपिन, त्यामुळे आपली त्वचा जी आहे निरोगी राहते. आणखी सांगायचं झालं तर मधुमेहाच्या रुग्णासाठी सुद्धा हे टोमॅटो खूप फायदेशीर आहेत. यामध्ये असलेले बायोएक्टिव्ह हे गुणधर्म रक्तातील साखर नियंत्रित करू शकतात. त्याचबरोबर हृदय निरोगी राहण्यासाठीही हे टोमॅटो प्रभावी आहेत. तर भाजी मस्त उकळून तयार झालेली आहे, तर ती आता आपण सर्व करून घेऊया.
अनेक रोगांना दूर ठेवण्याची ताकद, शक्ती या टोमॅटोमध्ये आहे. डोळे निरोगी राहतात. अशी अफाट शक्ती असणारे हे टोमॅटो जर आपल्याला भेटले तर अवश्य आणा आणि त्याची चटणी बनवा, भाजी बनवा किंवा आपल्याला वाटेल ती रेसिपी बनवा, परंतु खा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.